मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. श्रमिक नगरला रंगली सांज पाडवा सुरेल गीत गायनाची मैफल. भारतीय जनता पक्षाचे सातपूर मंडल उपाध्यक्ष श्री गुलाबराव माळी आणि भाजप सदस्या सौ भारतीताई माळी यांचे बहारदार आयोजन. हर्षल माळी यांचे सूत्रसंचलन. भाजपचे सातपूर मंडल उपाध्यक्ष श्री गुलाबराव माळी आणि भाजपा सदस्या सौ भारती माळी यांच्या पुढाकाराने श्रमिक नगर येथील माळी कॉलनी येथे प्रभाग क्रमांक नऊमध्ये हिंदी, मराठी आणि खानदेशी बोली भाषेतील सुरेल गीतांची मैफल आयोजित करण्यात आली. या सांज पाडवा कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहराध्यक्ष सुनील केदार, आमदार सौ सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते महेश हिरे, तसेच मंडल अध्यक्ष नारायण जाधव, करण गायकर, समाधान देवरे, प्रेम पाटील, दिनकर कांडेकर, सौ हेमलता कांडेकर, मच्छिंद्र माळी, प्रवीण नागरे, हेमंत नागरे, सौ कविता गायकर, सुजित पवार, ज्ञानेश्वर पेहरे, भगवान काकड, गोविंद माळी, प्रभाकर कदम, ज्ञानेश्वर महाजन, शरद शिंदे, बजरंग शिंदे आदी उपस्थित होते. भैया मोरे, मेघा मुसळे आणि संदीप जगताप या गायकांनी या मैफलीमध्ये रंग भरला.
दिवाळी आपल्या सगळ्यांना सुखाची, समाधानाची, आरोग्यदायी आणि संपन्नतेची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. दिवाळी म्हटलं की फटाके आले, नवीन कपडे आले, रांगोळ्या, फराळ, सगळीच खूप धावपळ आपल्या सगळ्यांची असते आणि यातून एक निवांत क्षण आपल्या सगळ्यांना मिळावा किंवा खऱ्या अर्थाने दिवाळीचा आनंद अजून द्विगुणित करता यावा याकरता या सांज पाडव्याचं आयोजन केलं. आणि त्यातही विशेष म्हणजे खास करून अहिराणी गाणे आहेत जे आपल्या भागातले लोक इथे मोठ्या प्रमाणात आहेत, ते मला वाटतं मनापासून या गाण्याचा खूप आनंद घेतात आणि मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण इथे जमलेले आहात. गुलाब दादा माळी असतील आणि भारतीताई असतील, हे दोघंही मनापासून इथे समाजाची सेवा करत असतात, विविध उपक्रम घेत असतात. आताच काही दिवसांपूर्वी नवरात्रात मोठ्या प्रमाणात त्यांनी महिलांसाठी होम मिनिस्टर गेम असतील किंवा इतरही उपक्रम हे त्यांच्या माध्यमातून आयोजित केले. आणि एवढीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करते, आपल्या सगळ्यांना सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्यदायी जाऊ दे अशी प्रार्थना करते. धन्यवाद. जय श्रीराम.
मी ताईंना विनंती करतो की
गुलाब भाऊ माळी आणि भारतीताई माळी यांनी दीपावली निमित्त आज या ठिकाणी अतिशय चांगला असा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या वतीने मी दोघांचं जाहीर अभिनंदन करतो. आणि अतिशय चांगले असे कार्यक्रम गुलाब भाऊ माळी, भारतीताई माळी हे घेत असतात. त्यांच्या मागे सामाजिक कार्याचा, राजकीय वसा, राजकीय कार्याचा वसा आहे, आशीर्वाद आहे आणि त्यामुळे ते खूप चांगले असे समाजोपयोगी उपक्रम वर्षभर राबवत असतात.
माडी वाहू तुले येई जाई कर मन लगन, माडी वाहू तुले येई जाई कर मन लगन. बशी बशी संतीले काम सांगजो, मनी बायको ना जीवर लेजो मजा मारी. वाडी माली बी वही ताई बायको कर.
आणि खरंच ताई, तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी सदैव हो आणि परत तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही तसं माझं हे काम मी चालू केलेलं आहे. मजा येईल का सगळ्यासनी? हा?
माळी या रणांगणात उतरले आहेत. ते राजकीय नव्हे तर सामाजिक कार्यासाठी उतरलेले आहेत. आपल्या श्रमिक नगरचा तसेच आपल्या पूर्ण प्रभाग क्रमांक नऊचा त्यांना विकास करायचा आहे आणि ती आपल्या सर्वांची सोनं करतील अशी मी तुम्हा सर्वांना त्यांच्या वतीने ग्वाही देतो आणि पुढील वाटचालीस मी तुमच्यातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. तर आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून ताईंचे तसेच सर्वांचे स्वागत देखील करायचे आहे आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या भारतीताई माळी आणि गुलाबभाऊ माळी ताईंना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांचे लाडके आर्टिस्ट मेघनाताई ज्या आहेत.
कार्यक्रमाच्या आयोजनासाठी भक्तिशक्ती महिला मंडळाने पुढाकार घेतला.
ऐकायचं की नाही? हात वरती करा. क्या बात आहे. तेही गाणं होणार आहे.
श्रमिक मालकाचे काही नवीन.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.